लातूर पूर्व भाग कृती समितीच्या पाठपुराव्याला आले यश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पाणी निचऱ्या कामास आजपासून केली सुरुवात. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. Marathi News. लातूर प्रतिनिधी नितीन चालक. लातूर शहर पूर्व भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मुख्य रस्त्यावर गेली पाच वर्षापासून थोडा जरी पाऊस पडला तरी रस्त्यात तळ्याचे स्वरूप प्राप्त होत असल्याने नागरिकांना रहदारी करताना समस्या निर्माण होत होती. या समस्येवर लातूर शहर महानगरपालिका कार्यालयाकडून उपाययोजना राबविण्यात याव्यात याकरिता लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीच्या वतीने अनेक वेळा निवेदने देऊन सदरील पाण्यात ठिय्या आंदोलन, वर्षश्राद्ध, पाण्यात होड्या सोडणं व सदरील खड्ड्यात बेशर्माचे झाड लावून लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधले असता आज लातूर शहर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील मुख्य रस्त्यावरील पाणी निचऱ्याकरिता कामास सुरुवात करण्यात आल्याने नागरिकांनी कौतुक करून समाधान व्यक्त केले. यावेळी लातूर शहर पूर्व भाग कृती समितीचे अध्यक्ष दीपक गंगणे, समिती सचिव बाबासाहेब बनसोडे, माजी नगरसेवक राहुल कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते लाला सुरवसे, महानगरपालिका कर्मचारी दिलीप गायकवाडसह इतर सर्व कर्मचारी तसेच परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात गेले अनेक अ, दिवसापासून अ, रोडमध्ये सखल भाग तयार झाल्याने पाणी साचत होतं. या संदर्भात लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने अनेक वेळा आंदोलने करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. ही समस्या जवळपास पाच वर्षापासूनची होती. यासाठी लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने आयुक्त साहेबांचं जहाजावर फोटो लावून घाण सोडण्याचं आंदोलन असेल, बेश्रमाचं झाड लावण्याचं असेल, तसेच बाबासाहेब बनसोडे हे स्वतः या घाण पाण्यामध्ये बसून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. असे अनेक आंदोलन केल्यानंतर आपल्या लातूर शहर महानगरपालिकेचे अधिकारी दिलीप गायकवाड असतील, आपल्या पूर्व भागातील नगर माजी नगरसेवक राहुल भाऊ, आपल्या सर्वांचे लाडके युवा नेते लालाजी, या सर्वांच्या पाठपुराव्याने आज लातूर शहर महानगरपालिकेकडून ही समस्या कायमची मिटवण्यासाठी स्वामी विवेकानंद चौक, गरुड चौक ते सम्राट चौकापर्यंत अ, अ, रोडच्या अंतर्गत ड्रेनेज पाईप घेऊन ते पाणी त्या पाईपमध्ये सोडण्याचं काम करण्यात येत आहे. यासाठी महानगरपालिका व संबंधित सर्व यंत्रणेचं लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने या ठिकाणी जाहीर आभार व अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहे.